कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या निदान व उपचार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस ठिकाण चाटे कोचिंग क्लासेस शिवाजी हाऊसिंग सोसायटी शिवाजी स्कूल पवार नगर कराड असेसमेंट अँड कन्सल्टंट ओन्ली ॲट टू नाईन्टी नाईन सेशन चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक व्हॉट्सअप संपर्क सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी शहात्तर पासष्ट आणि पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस ऐंशी छत्तीस ऑर्गनाइज बाय स्टॅमरिंग क्युअर अँड रिसर्च सेंटर पुणे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याची परंपरा आहे आज मला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आशीर्वादानी आदरणीय अमित भाई शाह साहेबांच्या आशीर्वादानी आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार सगळ्या पार्टीमधल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून आदरणीय बावनकुळे साहेब असतील आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील सगळ्यांनी मला सांगितलं की सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला करायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुसंस्कारी सुसंस्कृत राजकारण करत भारतीय जनता पार्टीला नंबर एक पार्टी चा पक्ष तर आपल्याला बनवायचाच आहे पण त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून विकास काम असतील विविध योजना असतील या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं एक वेगळ्या प्रकारचा आदर्श हा नवीन पिढीच्या लोकांसाठी घालण्याच्या बाबतीमधलं काम मागच्या दहा वर्षामध्ये होताना आपण बघितलेलं आहे आणि आप आपल्याला या जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा विचारा मतदार तयार करण्याच्या दृष्टिकोनाने भविष्य काळामध्ये प्रयत्न करायचा आहे एखाद्या निवडणुकीमध्ये यश संपादन झालं म्हणजे पक्षाच्या विचाराचा मतदार तयार झाला असा त्याचा अर्थ होत नाही निवडणुकी तर आपल्याला जिंकायच्याच आहेत पण कसलीही परिस्थिती निर्माण झाली तरी देखील भारतीय जनता पार्टीचा कोर वोटर वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे विचारधारेवर आधारित राजकारण हे भविष्य काळामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि निश्चित पूर्वीच्या काळामध्ये नीती मूल्य जपणारे जे नेते मंडळी होते तशा पद्धतीचं राजकारण हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा जिल्हा अध्यक्ष

भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुतेक ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातनं लढवण्याच्या बाबतीतला निर्णय हा तिन्ही नेत्यांमध्ये बसून घेण्यात आलेला आहे ज्या ठिकाणी एखाद्या वेळेला कोणाचं पटणार नाही तिथं स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातनं योग्य तो निर्णय होईल असं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे तरी देखील माझा प्रयत्न राहणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं धोरण करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला कशी निवडणूक लढवता येईल जेणेकरून राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्या सरकारला पोषक असं स्थानिक स्वराज संस्थांमध्ये लोक निवडून येतील आणि त्याचा फायदा हा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा स्थानिक स्वराज संस्थांच्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला एक चांगली फ्रंट ही निर्माण होऊ शकेल भाजप समिती आणि शहरी कारखान्यात भाजप फुटलेली दिसली हे आव्हान तुम्ही यापुढे कसं आता मला असं वाटतं की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावर होतात आणि त्यामुळे तिथं राज्य पातळीवर जे धोरण ठरत त्या पद्धतीनं धोरण अवलंबावं लागतं सहकारी संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या सहकारी संस्थांच्या निवडणुका या सभासदांवर आधारित निवडणुका असतात तिथं काही पक्षीय पॅनल सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये नसतं मुळात पूर्वीच्या काळामध्ये आपले जे सगळे नेते मंडळे होते कैलासवाशी यशवंतराव चव्हाण साहेब असतील कैलासवासी यशवंतराव भाऊ असतील कैलासवासी जयवंतराव आप्पा असतील या सगळे लोक म्हणायचे की राजकारणाचे जोडे तुम्ही या सहकाराच्या मंदिराच्या बाहेर काढावे आणि सगळ्यांनी मिळून सहकाराच्या मंदिरामध्ये यावे असं पूर्वी म्हणायचे आणि त्यामुळे सहकारी संस्थांच्या निवडणुका ह्या पक्षीय नसतात त्यामुळे त्या निवडणुकीचा संदर्भ हा काय आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना लावता येणार नाही असं माझं मतरले गटाचे भोसले गटाचे कार्यकर्ते असायचा विषयच नाही भोसले गटाचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टी मध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच काम करावं लागेल इथं दुसरा कुठला गट तट ठेवून चालणार नाही प्रामाणिकपणे सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम करावं फूट पडलेले आहे तिथं शक्यतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला आपल्या भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते हे एकत्रित ठेवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळं जिथं जिथं शक्य आहे जिथं जिथं आपापसातले मतभेद आहेत मतभेद कमी करण्याच्या बाबतीमध्ये माझा प्रयत्न और... आहे अजित पवारांनी डिक्लेअर केलं की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लढणार नाही ते जर तुमच्या समोर करणार आता सध्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी कालच प्रेसद्वारे सगळ्या महाराष्ट्राला एक संदेश दिला की आम्ही महायुती म्हणून बहुतेक ठिकाणी लढू आणि काही ठिकाणी जर का महायुती म्हणून लढत नाही झाली कदाचित मैत्रीपूर्ण लढत करायची का नाही हे स्थानिक नेते ठरवत त्यामुळे आता अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कालावधी आहे निवडणुका ज्या लागतील त्यावेळेला आणखीन चित्र स्पष्ट होईल महाविकास आघाडी जिल्हा परिषदेत गट आणि जणांची नव्यानं रचना केली गट आणि गण मारलेले आणि त्यानंतर महायुतीनं आक्षेप घेतला गट आणि गण रचना आता सुप्रीम कोर्टामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की प्रसार माध्यमांनी देखील ते दाखवलं आणि वर्तमानपत्रांमध्ये आणि विविध प्रिंट मीडियामध्ये किंवा विविध सोशल मीडिया, मीडिया प्लॅटफॉर्मवर आलं होतं की सुप्रीम कोर्टांनी सगळ्या लोकशाही पद्धतीने होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लवकरात लवकर घेण्याचा डिसिजन दिलेला आहे आणि त्यामुळं चार महिन्यामध्ये ह्या निवडणुका घ्याव्या